बऱ्याच वेळेस घरात कुठलीच भाजी नसते आणि काहीतरी आपल्याला चमचमीत खायचं असतं, वरण खायचा पण कंटाळा येतो. अशा वेळेस पोळी भाकरी किंवा भातासोबत मी ही आमटी बनवत असते. नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आमटीसाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी 2 टोमॅटो चिरून घेतलेत, ते मिक्सरच्या भांड्यात घालूया. 2 टेबलस्पून डाळवं घेतलं आहे, तर बरेच जण याला डाळंसुद्धा म्हणतात. आणि पाव कप किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. तर हे सगळं आता आपल्याला पाणी न घालताच वाटून घ्यायचं आहे. तर याला मी अगदी बारीक असं छान वाटून घेतलंय. आमटी करण्यासाठी कढईमध्ये तेल घालायचं आहे. तर स्टीलची कढई असल्यामुळे मी आधीच तेल घातलं होतं. तर आता तेल छान गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचेत.
आता एक मोठा चमचा आलं लसणाचं वाटण घालायचं आहे. तर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेऊन मी खलबत्त्यात कुटून घेतलं होतं. थोडंसं याला परतून घ्यायचं आहे.
आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालूया. आता एक कांदा घेऊन मी तो बारीक चिरून घेतला होता. हा कांदा घालून छान तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा आता छान असा तांबूस रंगावर परतून झालेला आहे. तर 2 चिमूट हिंग घालायचा आहे, पाव चमचा हळद आणि 1.5 ते 2 चमचे लाल तिखट घालायचं आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला घातला आहे. कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही कुठलाही घरगुती मसाला वापरू शकता. मीठ घालायचं आहे आणि आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया. हे सगळं आता मिक्स झालेलं आहे. तर यामध्ये आपण जे टोमॅटो, डाळवं आणि खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलं होतं ते घालायचं आहे. सगळं एकत्र करून झालं की यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आता तेल सुटेपर्यंत हे छान परतून घ्यायचं आहे. तर मी आणखी थोडं पाणी घातलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यातच थोडं वाटण राहिलं होतं, त्यातच मी पाणी घातलं होतं. यावर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. तर हे आता वाटण छान असं परतून झालेलं आहे, कडेने याला तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये पाणी घालूया. तर पाणी मी इथे गरम करून घेतलंय. गरम पाणी असलं म्हणजे याला रंग सुरेख येतो. ही आमटी बनवायला तसा फारसा वेळ लागत नाही, अगदी पटकन तयार होते. सगळं साहित्य आपल्या घरात नेहमीच उपलब्ध असतं.
त्यामुळे कधीही तुम्हाला सकाळच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस ही आमटी बनवता येते. तर जशी तुम्हाला आमटी पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. तर जवळपास मी 2 ग्लास पाणी घातलंय. छान सगळं बुडापासून मिक्स करून घेऊया आणि 5 ते 6 मिनिट याला उकळून घ्यायचं आहे. तर आता 5 ते 6 मिनिट मी आमटीला चांगलं उकळून घेतलंय. मस्त अशी चमचमीत आमटी तयार आहे. शेवटी कोथिंबीर घालूया. तर बऱ्याच वेळेस आपल्याला रात्रीच्या जेवणात पोळी भाकरी किंवा भातासोबत काय करावं ते सुचत नाही, वरण खायचा कंटाळा येतो किंवा भाजीला घरात काही नसतं, अशा वेळेस ही आमटी तुम्ही पटकन बनवू शकता. भातासोबत खायला छान लागते, त्याचप्रमाणे पोळी भाकरीसोबतही खाता येते. पोळी भाकरी मस्त चुरायची आणि त्यावरून ही आमटी घालायची. आज मी असाच बेत बनवला आहे कारण सकाळच्या पोळ्या बऱ्याच शिल्लक होत्या आणि सोबत कांदा कैरीची चटणी केली आहे.
आजची रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर अवश्य करा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.